इयत्ता चौथीच्या बालमित्रांनो नमस्कार. मी नयन स्वागत करतो तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आपला इयत्ता चौथीचा जो दुसरा धडा आहे बोलणारी नदी, या धड्याचं वाचन करणार आहोत. वाचता वाचता जे कठीण शब्द असतील त्यांचा अर्थही सांगेल, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला सुरू करूयात धड्याचं वाचन करायला. एक होती मुलगी, तिचे नाव लीला. होती ती चौथीत अन होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या करण्याची भारी हौस. स्वतःच्या मनात येईल ते करण्याची तिची इच्छा असायची. त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडंसं चालत गेलं की नदी होती. नदी माहीत आहे ना? नदीचे समानार्थी शब्द सरिता, तटिनी, वारिनी, लक्षात ठेवा हां. तर असं हा आपला पहिला परिच्छेद आपण वाचला आहे. याच्यामध्ये आपल्याला असं कळलं की ही जी गोष्ट आहे, हा जो धडा आहे, हा लीला नावाच्या एका मुलीशी संबंधित आहे. तुमच्यासारखीच ती चौथीत होती आणि तिलाही खूप खोड्या करावं वाटायच्या. तुम्हाला पण वाटतात ना? पण तिच्या खोड्या म्हणजे लोकांना त्रास होईल अशा ती खोड्या नव्हती करत हं. स्वतःला मनात येईल ते तिला करावं वाटायचं. ती राहायची गावाच्या एका टोकाला, खूप कोपऱ्यात, शेवटी एकदम. आणि तिच्या घराच्या मागे जे वावर आहे, जे अंगण आहे म्हणता येईल, किंवा जे शेत आहे, त्या शेतापासून थोडंसं चालत गेलं की एक नदी होती. बघूयात पुढचा. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला. ती मग आईला म्हणली असेल, मला बर्फाचा गोळा खायचा आहे. आई म्हणाली नको खाऊ. ताई म्हणाली नको खाऊ. माई म्हणजे तिची आजी, ती म्हणाली लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
आता काय करावं बरं? लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडं गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी. पण नदी बोलणार कशी? मग ती स्वतःच म्हणाली, स्वतःच म्हणजे लीला, तीच म्हणाली, बोल ग लीला. मग लीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला खायचा आहे बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल गळा, खाऊ का नको? पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, खा की, पळत जा आणि पटकन खा. लीला म्हणाली, अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ, पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, अगं ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, पण माईपेक्षाही मोठी मी, नदीबाई. नदीबाई. कोणती कविता आहे रे, आठवतीये का? माय माझी डोंगरावर घर. <laughs> चला पुढे पाहूया. माझं ऐक. बरोबर. हे जे बरोबर आहे हे कोण म्हणालं? लीला. लीला म्हणाली अगदी बरोबर, सगळ्यात मोठी आपली नदीबाई आहे, तिचं ऐकलंच पाहिजे. लीला पळत पळत त्या बर्फवाल्याकडे गेली. गोळा खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई. तिची परवानगी मिळाली की आपण हवं ते करू शकतो असं तिला वाटले. एक दिवस लीलाला आला कंटाळा. तुम्हाला पण येतो का असा कंटाळा? तिला वाटले बुडवावी शाळा. तिने ताईला विचारले, ताई? ताई म्हणाली नको बुडवू शाळा. आई म्हणाली नको बुडवू. माई, माई म्हणजे लीलाची आजी, आईची आई. ती कवितामध्ये म्हणती छान आहे ना, बघा तिने काय गाणं केलं तयार आता. माई म्हणाली, लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडवू नको शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा.
बरोबर ना? जरी कंटाळा आला, जरी आपल्याला कंटाळा आला तरी आपण शाळा बुडवली नाही पाहिजे. जेव्हा आपण चांगलं शिकू तेव्हा आपण एखादी चांगली नोकरी किंवा चांगला व्यवसाय करू शकू आणि आपण सुखी होऊ. ज्यांना शिक्षण नाही, ज्यांचं शिक्षण कमी आहे, असे लोक बघताना तुम्ही बाहेर शिकायला पाहिजे. तुम्ही पण रोज शाळेत गेलं पाहिजे आणि शाळेचा सगळा अभ्यास घरी आल्यावर सुद्धा पुन्हा एकदा केला पाहिजे. पुढं बघूयात. लीला चिडली, कुणीच कसं शाळा बुडवू देत नाही. शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली. बापरे, घरी सांगितलं शाळेकडे जातीये, पण ती शाळेला गेलीच नाही. ती गेली नदीकडं, नेहमीसारखं सवयच लागली तिला. असं तुम्ही नका करू हां. नदीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुडवावी वाटतीये शाळा, काय करू? पण नदी कशी बोलणार? मग लीलाच बोलली, आलाय जर कंटाळा तर बुडव बिनधास्त शाळा, असं स्वतःच ठरवती. मग ताई, आई, माईपेक्षा मोठ्या नदीबाईंनी परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेला गेलीच नाही. दिवसभर त्या नदीकाठी वावरात खेळत राहिली आणि संध्याकाळी शाळा सुटायच्या वेळेवर घरी आली. तिची ताई तिच्याच शाळेत होती, सातवीत शिकत होती. लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते. तिने आई आणि माईला पण सांगितलं होतं. त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती. त्या तिघींनी लीलाची गंमत करायचे ठरवले. तिला शाळा बुडवल्याबद्दल कुणीच काही बोललं नाही त्या दिवशी. बघा, तेव्हा त्यांना जरी लक्षात आलं की लीलानी शाळा बुडवली, पण तरी त्या तिघी तिला काहीच बोलल्या नाही. नंतर काय झालं? काही दिवसांनी आला भोला. भोला म्हणजे लीलाचा मामा. मामा कोणाला म्हणतात? सांगा सांगा. मामा म्हणजे आपल्या कोण? आपल्या आईचा भाऊ.
आईच्या भावाला मामा म्हणतात. मग काका कोणाला म्हणतात? बाबांच्या भावाला. Very good. पुढे बघूयात. भोला मामा. भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा. त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला. लीलाला खूप आनंद झाला. का बरं आनंद झाला? कारण तो भोला मामा काहीतरी घेऊन यायचा, नेहमी खाऊ घेऊन यायचा, म्हणून लीलाला खूप आनंद झाला. मग काय खाऊ आणलास? तिनं विचारलं. भोला मामा म्हणाला, हा भोला मामासुद्धा कविता म्हणतो. भोला मामाने पण एका छोट्याशा गाण्यामध्ये सांगितलं, लीला ग लीला माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे 16. इथे बाळा 16 हे जे दोन शब्द येत आहेत, काय म्हणतात रे या शब्दांना? आठवतं का? शेवटी ळा ळा आहे. शेवटसारखा असणाऱ्या शब्दांना आपण यमक जुळणारे शब्द, रायमिंग वर्ड्स म्हणतो आहे ना, जे कवितेमध्ये गाण्यामध्ये वापरल्या जातात. मग या भोला मामाने सांगितलं की मी बदामी पेढे आणलेत खाऊ म्हणून. 16 पेढे, ते पण बदामी. लीला एकदम खुश झाली. पण शाळेला जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली. संध्याकाळी आल्या बरोबर मी पेढे खाणार, मी पेढे खाणार, लीला ओरडतच गेली. शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यांसमोर पेढे नाचत होते. म्हणजे दिवसभर जरी ती शाळेत बसलेली होती तरी तिचा सगळं लक्ष त्या भोला मामाने आणलेल्या पेढ्यांवर होतं. म्हणून असं म्हणलंय, तिच्या समोर दिवसभर तिच्या डोळ्यांसमोर पेढे नाचत होते. पेढे कुठे आहेत? लीलाने आल्या बरोबर विचारले. आई म्हणाली, शिंकाळ्यावरच्या बुट्टीत डबा ठेवलाय बघ. आई काय म्हणाली? शिंकाळ्यावरच्या बुट्टीत डबा ठेवलाय बघ. शिंकाळा म्हणजे आपण आपल्याकडे जे माळा म्हणतो, आपल्या घराच्या छतापासून थोडंसं खाली अजून एक छोटीशी जागा बनवतात जिथे डबे वगैरे ठेवता येतात किचनमध्ये, तर तिथं हा डबा ठेवला आहे असं आईने सांगितलं. लीलाने स्टूल घेऊन डबा काढला. उघडून पाहते तर डबा सगळा रिकामा. आई, यात तर एक पण पेढा नाही. लीला ओरडली.
लीलाचे ओरडणे ऐकून आईला नवल वाटले. आई म्हणाली, अगं असं कसं, असं कसं होईल? तिने ताईला हाक मारली, नीला, ए नीला. लीलाच्या ताईचं नाव काय आहे? नीला. काय ग आई? नीला परसातून पळत आली. परस म्हणजे आपलं अंगण. नीला त्या अंगणातून परसातून पळत आली. अगं पेढे कुठं गेले? आईनं विचारले. मग नीला म्हणाली, कुठे गेले काय? कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले. मी खाल्ले 8 आणि नदीला दिले 8. नीला म्हणाली. तू बदामी पेढे नदीत टाकलेस, मूर्ख कुठली? आई नीलावर ओरडली. आईनी खोटं खोटं त्या नीलावर ओरडण्याचं नाटक केलं. काय म्हणाली? तू बदामी पेढे नदीत टाकलेस, मूर्ख कुठली? मग अगं हो, तू म्हणालीस पेढे नको खाऊ, माई म्हणाली पेढे नको खाऊ. मग मी त्या नदीबाईला विचारलं. नदी म्हणाली, नीला ग नीला, पेढे आहेत 16, तू घे 8 आणि मला दे 8. अगं पण नदी कशी बोलल? माई आणि आई एकदम म्हणाल्या. मग लीला, कशी म्हणजे? लीलाशी बोलते तशी, असं म्हणाली नीला. काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? माईनी विचारलं. अगं माई, तीच तर लीलाला गोळा खायला सांगते, शाळा बुडवायला सांगते, हो की नाही ग लीला? नीलामध्येच बोलली. लीला आता चिडली. तिची खोडी तिच्यावरच उलटली होती. आता काय करावं बरं? तिने थोडा विचार केला आणि म्हणाली, ताई आई माई समजलं ग बाई, माई बाई, नदीशी बोलायला आता जाणार नाही. माई हसत कपाटाकडे गेली आणि डबा घेऊन आली. लीला आणि नीला घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा. पेढा मिळाला असं म्हणत पेढा घेऊन लीला गोठ्याकडं पळाली. गोठा कशाला म्हणतात गोठा?
माहिती आहे ना? जिथं गाई म्हशी बांधतात खेड्यामध्ये. गाई म्हशी यांच्या घराला जर गोठा म्हणतात तर घरटं कशाला म्हणतात? पक्ष्यांना, पक्ष्यांच्या घराला. गुड. अच्छा बरं, हे नाग साप हे कुठे राहतात रे? इथे काय आहे हे? वारुळ. इथे साप नाग राहतात का? नाही. याच्यात तर मुंग्या राहतात, लाल लाल. पहा बरं त्याच्यात हात लावून मुंग्यांना काय होईल रे मुंग्यांना हात लावला तर? जर त्या मुंग्या वारुळात नसतील, त्यांच्या घरात नसतील, बाहेर जरी तुम्हाला कधी भेटल्या जवळ, कचकन चावतात ना. मग जर साप या वारुळात गेला राहायला त्यांच्या घरात, तिथे तर किती मुंग्या असतील, काय करतील त्या सापाचं? लक्षात ठेवा, साप नाग या वारुळाजवळ राहत नाहीत, ते बिळात राहतात. किंवा काही दगडं वगैरे जर का पडलेले असतील तर त्याच्यामधलं जी एक छोटीशी कपार असेल तिथे ते राहतात. चला परत धडा पाहूयात. लीला कुठं पळाली? गोठ्याकडं. आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय? माई हसून म्हणाली. अशा पद्धतीने हा आपला धडा पूर्ण झाला. उद्या आपण या धड्याचे समानार्थी शब्द आणि काही प्रश्नोत्तरं बघूयात. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.